बातमी आहे मुंबईमधील होणाऱ्या पावसाची. मुंबई शहरात पुन्हा एकदा जोरदार पावसाचा कहर सुरू झालाय. मुंबई शहरात पुन्हा एकदा पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. शहरात मुसळधार पावसामुळे आता अनेक ठिकाणी पाणी देखील साचलं आहे. याचा परिणाम वाहतुकीवर देखील होत आहे. हवामान खात्याने मुंबई आणि त्यांच्या आसपासच्या परिसरांसाठी रेड अलर्ट देखील जारी केला आहे. मुंबईत पुन्हा एकदा पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. शहरात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी देखील साचलं आहे. मुंबई आणि आसपासच्या परिसरांसाठी आता हवामान खात्याने रेड अलर्ट देखील जारी केला आहे. अंधेरी, सायन, कुर्ला, दादर आणि वांद्रे येथे जलभराव देखील झाला आहे. लोकल गाड्यांमध्ये देखील उशीर झाला आहे. तसेच विमान सेवेत देखील याचा परिणाम होत आहे. मुंबईत पुन्हा एकदा जोरदार पावसाचा कहर सुरू झाला आहे. शहरात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी देखील साचलं आहे.